जय भीम, जय बिरसा. Birsa Kranti Dalाच्या स्टुडिओमध्ये आज Birsa Kranti Dalाचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दशरथजी मडावी हे उपस्थित झालेले आहे. त्यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे या स्टुडिओमध्ये की लोकशाहीमध्ये शेवटच्या घटकांपर्यंत मूलभूत हक्क व अधिकार मिळाले पाहिजे होते, परंतु ते आजपर्यंत मिळाले नाहीत, याबद्दल आपलं काय मत आहे?
हं. सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय बिरसा, जय सेवा. आज अ, विष्णूजी कोवे यांनी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने विचारला, कारण आपण एकोणीसशे पन्नासला लोकशाही स्वीकारली भारतामध्ये आणि लोकशाही स्वीकारताना सुद्धा तेव्हाच्या जे तत्कालीन राज्यकर्त्यांच्या किंवा घटना समितीच्या सर्व लोकांमध्ये, सर्व सदस्यांमध्ये ही भावना होती की आपलं लोकशाही राज्य, विशेषतः त्यामध्ये सार्वभौम असा एक शब्द आणि धर्मनिरपेक्ष समाजवादी राज्य राष्ट्र हे दोन तीन शब्द जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे शब्द त्यामध्ये आले आणि त्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि न्याय हे चार मूल्य त्या घटनेतले मूलभूत गाभा आहे आणि हे आपण समाजामध्ये प्रस्थापित करणार आपलं सरकार, ही भावना घेऊन खरं म्हणजे हे आपली लोकशाही सुरू झाली एकोणीसशे पन्नास पासून. आणि तेव्हा सुरू झाली तेव्हा घटनेमध्ये ज्या पद्धतीनं त्याने सांगितलं होतं की दहा वर्षापर्यंत आपण भारतातल्या सर्वांना साक्षर करू, त्यामध्ये हे सांगितलं होतं की या देशातले वेठबिगारी आपण संपवून टाकू. त्या घटनेमध्ये हे पण अभिवचन आपल्याला तेव्हा दिलं होतं की या देशातला एकही माणूस घरकुलांशिवाय राहणार नाही, या देशातल्या प्रत्येक माणसाला काम मिळेल, कोणीही उपवासाने मरणार नाही.
प्रत्येकाला शिक्षण मिळेल, प्रत्येकाला आरोग्याच्या सुविधा मिळतील, अशा पद्धतीची अभिवचनं घटना लागू होताना घटनाकारांनी किंवा तत्कालीन सरकारने आपल्याला दिली. पण देताना त्यांनी एक सूचना महत्वाची केली होती. ती सूचना अशी होती की घटना कितीही चांगली असली पण राबवणारे माणसं जर योग्य नसेल तर त्या घटनेचा काहीही उपयोग होणार नाही. आणि राबवणारी माणसं चांगली असली आणि घटना कितीही निकृष्ट असली तरीही मात्र जो आपल्याला सफलता जी मिळवायची असते तर ती उचित सफलता सरकार मिळवू शकते, लोकांना न्याय देऊ शकते. जर हे सूत्र घटनाकारांचं आपण लक्षात घेतलं तर पन्नास पासून आजपर्यंत आम्ही बघतोय की दोन हजार चौदा पासून सरकार हे वेगळं आलं, पण दोन हजार चौदा पर्यंत आपल्याकडे एकच पक्षाचं जवळपास मधले काही दोन चार वर्ष सोडली इकडली तिकडली, काही दहा पंधरा वर्ष सोडली, तर काँग्रेस हा जो पक्ष आहे त्या काळात जो प्रमुख पक्ष होता त्याच पक्षाच्या हातामध्ये सत्तासूत्र होती आणि आता चौदा पासून या भाजपाच्या हातामध्ये सत्तासूत्र आली. ह्या दोन्ही पक्षांचा आपण कार्यकाल बघतो. हे दोन्ही पक्ष आतापर्यंत आपण दिसते आहे की ही ग्रामीण माणसाची किंवा जे तळागाळातली माणसं आहेत त्या माणसांची भाषा जरूर करतात. म्हणजे इंदिरा गांधींनी गरिबी हटाव म्हटलं, गरिबी हटली नाही. ज्या पद्धतीने इंदिरा गांधींनी त्या काळामध्ये घोषणा केल्या, वीस कलमी कार्यक्रमात त्यांनी जाहीर केला होता, त्यामध्ये एक कलम हे होतं की गरिबी हटाव, पण गरिबी हटली नाही. त्याच पद्धतीनं अलीकडे मोदींचं सरकार सुद्धा अशाच घोषणा करते आहेत. कारण त्या सरकार ज्या मुद्द्यावर ते आलं होतं की या देशातली आम्ही महागाई कमी करू, या देशातला दहशतवाद आम्ही कमी करू, या देशामध्ये लोकांना रोजगार मिळेल, त्यांचा आकडा सांगितला होता दर वर्षाला किती दोन करोड नोकऱ्या आम्ही देऊ. म्हणजे या सगळ्या घोषणा देऊनच हे सरकार आलं, पण याही सरकारने त्या घोषणांची काही पूर्तता केली नाही. आणि म्हणून मूलभूत लोक जे आहे, डाऊन ट्रोडन आपण ज्या तळागाळातली माणसं आहे, त्यांना हे सरकार फार काही अजूनही न्याय मिळालेला आहे असं दिसत नाही. कारण ते सुद्धा शेवटी ज्यांचं सरकार असते त्यांच्यावर ते अवलंबून असतं, ते कसं राबवतात. कारण आपल्याकडे गरिबांकडे बघून आपलं धोरण आखलं जात नाही.
जसं आपण अनेकदा म्हणतो की शेतकऱ्याकडे बघून शेतीचं तुम्ही धोरण आखलं पाहिजे देशाचं.
हो.
शेतकऱ्याकडे बघून धोरण आखलं जात नाही, या देशातल्या गरिबांकडे बघून धोरण आखलं जात नाही, तर ते इथे उद्योगपतींना बघून, भांडवलदारांना बघून हे आपलं बजेट आखलं जाते, आपलं धोरण आखलं जाते.
भांडवलदारांना.
आणि म्हणून या बजेटमध्ये मग काहीतरी रुपये यांना द्यायचे, या समाजाला द्यायचे, त्या समाजाला द्यायचे, आणि समाजाला द्यायचे त्या समाजात गरीब लोक आहेत म्हणून त्यांना द्यायचे, आणि ते वर्षभरामध्ये तुम्ही राबवा, काय राबवायचं तर राबवा, म्हणजे राबवलं नाही तर पैसे परत करा, असं एकंदरीत ते कारभार चाललेला असतो.
हो. हो. हो.
आणि हा जो कारभार आहे हा उदासीन सगळा कारभार आहे. त्यामुळे या धोरणामुळे इथला मागासवर्गीय किंवा मूळ आदिवासी माणूस आहे, गरीब माणूस आहे, यांचं कल्याण होईल, यांना न्याय मिळेल असं चित्र अजिबात दिसत नाही.